दादा नमस्कार.
दादा नमस्कार.
आज या उंबरवेड्या मैदानामध्ये एक महत्त्वपूर्ण गाडी बघितली आम्ही. आपला नेवाली गावचा स्वामी, त्याच्यासोबत पलाला वर्णिका अर्जुन म्हात्रे नेतेवलीकरांचा लक्ष. आणि आपल्या समोरून गाडी पण खूप मोठी गाडी होती, ज्या गाडीचं अतिशय मुंबईमध्ये नाव आहे, खुटारीकरांचा सोन्या. आणि सोन्यामध्ये जो वासरू होता
तो आकाश राऊत यांचा होता.
पायर होता का?
नाही, त्या वासराचं नाव नाही माहीत.
हा, तो आज उतरले तो मला वाटतं दुर्गा दुर्गा वासरू होता.
हां,
काय सांगाल आजच्या लढतीविषयी?
आजची लढत अशी ही प्रेक्षणीय लढत झाली, शरद मैत्रीपूर्ण झाली.
आणि गाडी कशी जमली? तर मैदानात जमली का बॅनरवर जमली?
नाही, गाडी मैदानात जमली. अर् वर्णिका अर्जुन म्हात्रे नाव होता, त्या नावावर नाव फिरला.
नाव फिरवला.
हां,
आणि आजचा हा नियोजन कसं झाला? कारण खूप मोठा आज लक्षाचं पण नाव आहे या मुंबई बिंजोरमध्ये. आणि हा पायऱ्याचं नियोजन कसं काय झालं आज?
पैऱ्याचं नियोजन पाटगाव पाटीलच झालं, दादांनी नियोजन केलं, तर तो आज योग आलो ना, ही गाडी पळाली.
स्वामीचा या सीझनला खूप नाव होतं, एक शिंगी स्वामी. आज नेवाली गावचं नाव म्हटलं तर स्वामी मुलं पुढे येत आहे. आणि आपलं जे नियोजन असतं हे खूप अतिशय चांगलं असतं. मी नेहमी बघतो स्वामी गुलालाच असतंय.
बैल बैल गुलालामध्येच आहे ना. उंबारल्या भाटी उंबार भाटीमध्ये बैल एकदा बी हारला नाही. जिथून बैल आपण आणले तिथून यो मैदान आपल्यासाठी लक्की भरपूर.
मी पण बघितले ना उंबरवेड्या पाठीमध्ये, मला वाटतं मी स्वतः माझ्या डोळ्यातून बघितले स्वामीच्या. मी दोन तीन शर्यती पण टाकलेल्या आहेत माझ्या चॅनलवरती. मला वाटतं नेहमी गुलालातच राहतो. आणि कसं काय नियोजन करता, कसं काय सांभाळ करता त्याचं सांगा ना.
सांभाळ चांगलाच आहे बैलाचा. आणि बैलाचं नियोजन करतो चॉकलेट ग्रुप नेवाली, सर्व पोरांचे साथ आहे.
ती गाडी कुठल्या नावाने पळते?
गाडी आई गावदेवी प्रसन्न मंथन आनंद शेठ जातो नेवाली व चॉकलेट ग्रुप नेवाली या नावाने गाडी पळते.
नेवाले. आजच्या गुलालाचा आनंद काय सांगाल?
आजचा गुलाल भरपूर आनंद आहे, म्हणजे भरपूर
कारण आज मोठ्या मैदानाचा मोठा मानकरी असा खुटारीच्या सोन्याला बोलला जातोय आणि अतिशय चांगला सुद्धा बैल आहे तो. मला वाटतं गाडी तासात गेली, नाहीतर कुठेतरी आटीटटीची लढत सुद्धा पाहायला मिळाली असते.
लढत पाहायला भेटली असते. कुठारीचा सोन्या पण एक नंबर बैल आहे.
म्हणजे तुमच्या आवडीचाच बैल आहे.
बैल माझ्या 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 स्वतःच्या आवडीचा भरपूर खूप बैल आहे. बैल मी स्वतःहून मागितलेला पण होता.
आणि मला वाटतं आता येणाऱ्या काही मैदानामध्ये स्वामी आणि खुटारीचा सोन्या पण आम्हाला पळतो.
शंभर टक्के बोलू, दोन्ही खांदी पब्लिकला बोलतो.
स्वामी दोन्ही खांदी पळतोय का? दोन्ही खांदी पब्लिकला. आणि खुटारीचा सोन्या जो आहे तो डावीला आतून एकदम ठामपणे पडणारा बैल आहे. आणि आज पण तसंच पळाला, पण कुठेतरी गाडी तासात गेली. आजच्या आपल्या गाडीवर ड्रायव्हर बोलून कोण होता?
अरुण ड्रायव्हर चिंचवलीचा.
चिंचवलीचा अरुण ड्रायव्हर विषयी काय सांगशील? गुलालामध्ये नेहमी असतोय तो.
अरुण ड्रायव्हर मुंबईमध्ये बोलायला गेलो तो एक नंबर ड्रायव्हर आहे.
एक
बैल तो ड्रायव्हर गुलालामध्येच आहे मुंबईमध्ये.
अरुण ड्रायव्हर गुलालामध्येच आहे. आणि आज नाव होता तर काय किती म्हणजे कसं काय म्हणजे आजच्या या उंबरवेड्या पाठीमध्ये हा जो नियोजन झाला तो यशस्वी झाला, तर सुट्टी कशी झाली गाडीची?
सुट्टी पण चांगली झाली. नोव्हेंबर मैदानाची मा कमिटी पण भारी आहे, आयोजन बी एक नंबर केलेलं आहे त्यांनी.
एक नंबर आयोजन आहे. एक शिंगी, एक शिंगाबद्दल काय सांगाल? त्याच्या एक शिंग पहिलेपासून आहे का त्याच्या काय झालंय तो?
बैल आपण नानांनी घेतल्यापासून बैलाला एकच शिंग पहिल्यापासून आहे. बैलाला आपण घेतल्यापासून नानांनी.
एक एकच शिंग आहे.
हां,
आणि एकच शिंग आहे आणि कुठेतरी आता त्याचं नाव एक शिंगी स्वामी सुद्धा पडलेलं आहे.
बैलाचा
आणि त्याला एक शिंगी स्वामी असा ओळखला जातोय आता. आता स्वामी आला की म- नेवाली गावाचं नाव पण येतो. गावाच्यासाठी काय बोलाल?
गावाचं नाव त्यांनी खूप केलं यात कमी वयात.
अ, चालेल, अभिनंदन, खूप चांगला गुलाल झाला.
तुम्ही मुलाखत घ्यायला तुमचे बी धन्यवाद.
आणि थोडासा लक्षाविषयी बोला ना, लक्षाविषयी काय सांगा?
लक्षात मुंबईमध्ये किंगच आहे.
चालेल आ-
लक्षाचा बोललो तेवढा कमीच आहे.
चालेल, धन्यवाद. तुमचा चांगली मुलाखत झाली आणि असा तुमचा स्वामी गुलालच राहो. याच्या पुढे पण चांगले चांगले नियोजन करा. लवकरच आम्हाला एक नंबर पलतानामध्ये दिसणार आहे स्वामी.
तुमच्या तुम्ही बी मुलाखत घ्यायला तुमचे बी धन्यवाद.
चालेल तर अ, नाव सांगा ना तुमचं.
नमस्कार. राज जाधव.
राज जाधव. आणि आज या लक्षबाईलाचं नियोजन खूप चांगला पायरा केला तुम्ही स्वामी आणि आपली गाडी गुलालात राहिली, काय सांगाल?
आमचा पेरा पहिलाच झालेला होता यो मागच्या अड्ड्यातच, पाटगावच्या अड्ड्यात.
पाटगावच्या अड्ड्यात. आणि आज तो पायरा सक्सेस झाला, म्हणजे गाडी खूप मोठी होती समोरून तुम्हाला.
हा,
अ, काय सांगाल आज या आजच्या गुलालाचा आनंद काय सांगाल?
जाम आनंद झाला.
जाम आनंद आहे ना. आणि समोरच्या गाडीचं कौतुक काय कराल, कारण ती पण खूप मोठी गाडी होती.
खूप मोठी होती, पण ती सरळ आली असती तर आटी ताटीची लढत झाली असती आपली, बघायला भेटली असती मजा, अजून आनंद झाला असता.
बघायला भेटलीच ते म्हणजे प्रेक्षकांना पण कुठेतरी आनंद घ्यायला भेटला असं. अ, आणि आपल्या गाडीवर ड्रायव्हर तर आता सांगितलं दादानी अरुण ड्रायव्हर, आणि नेहमी लक्षाला Arun driver फिक्स आहे का?
अरुण ड्रायव्हर, Arun driver fix आहे आमचा. हा,
अ, अर्जुन शेट नाही आता काय सांगाल? अर्जुन शेट अस- आता आता नाही इथं आपल्या समोर जल्लोष केला ना.
लय जल्लोष केला लय.
चालेल चालेल, कारण खूप मोठा गुलाल झाला आहे आणि लक्षाचा पण आता आपण लवकरच एक चांगली घरी पण मुलाखत घेऊया.
चालेल चालेल.